ढोल ताशांच्या गजरात फुलांची उधळण, फटाक्यांची आतिषबाजी आणि शंभूराजांचा जयघोष, जागोजागी आकर्षक रांगोळ्या अशा उत्साही वातावरणात इचलकरंजी येथील कॉम्रेड मलाबादे चौकात उभारण्यात येणाऱ्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचे कबनूर येथे प्रथम दर्शन सोहळा झाला. या निमित्ताने संपूर्ण वस्त्रनगरी शंभूमय होऊन गेली. यावेळी मंत्रोच्चार आणि शंखनाद करत मान्यवरांच्या उपस्थितीत शंभू महाराजांच्या पुतळ्याची विधिवत पूजा करण्यात आली. त्यानंतर विद्युत रोषणाईसह वाद्यांच्या गजरात सुरू झालेली सवाद्य मिरवणूक पाहण्यासाठी नागरिकांनी रस्त्याच्या दुतर्फा मोठी गर्दी केली होती. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज स्मारक समितीच्या वतीने इचलकरंजी येथील कॉम्रेड मलाबादे चौकात शंभूतीर्थ येथे धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या भव्य असा अकरा फूट उंचीचा ब्रॉन्झचा पुतळा उभारण्यात येणार आहे. मोरेवाडी कोल्हापूर येथून मूर्तिकारांनी एक हजार पाचशे किलो वजनाचा हा तेजस्वी पुतळा बनविला आहे. या छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचे दुपारी कबनूर चौकात आगमन झाले. यावेळी चौकातील हिंदवी स्वराज्य ध्वजस्तंभाचे माजी मंत्री प्रकाश आवाडे, आमदार राहुल आवाडे, महापालिका आयुक्त पल्लवी पाटील, कबनूरच्या सरपंच सुलोचना कट्टी, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे गजानन महाराज गुरुजी प्रसाद जाधव यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत मंत्रोच्चारात पूजन करण्यात आले. त्यानंतर क्रेनच्या सहाय्याने पुतळ्यावरील वस्त्र काढत प्रथम दर्शन सोहळा झाल्यावर शंखनाद करून महाराजांच्या पुतळ्याची विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी पुष्पवृष्टी, आतिषबाजी आणि जयघोषामुळे परिसर दुमदुमून गेला. येथून मुख्य मार्गावरून हा पुतळा राजर्षी शाहू महाराज पुतळा येथे आल्यानंतर आकर्षक विद्युत रोषणाई, ढोल ताशांच्या गजरात मिरवणुकीला प्रारंभ झाला. पुतळ्याच्या आगमनानिमित्त कबनूर चौकापासून ते शंभूतीर्थापर्यंत मिरवणूक मार्गावर दुतर्फा आकर्षक रांगोळ्या रेखाटण्यात आल्या होत्या. जागोजागी महिलांकडून पुतळ्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. तर मिरवणुकीच्या प्रारंभी भव्य स्क्रीनवर धर्मवीर संभाजी महाराजांच्यावर आधारित चित्रीकरण दाखविण्यात येत होते. रात्री उशिरापर्यंत चाललेली ही मिरवणूक पाहण्यासाठी नागरिकांनी रस्त्याच्या दुतर्फा गर्दी केली होती.